सामन्यात थेट हल्ला. हो, भारत पाकिस्तानची मॅच थांबवावी लागली. मैदानात पसरला धूर आणि खेळाडूंची झाली पळापळ. आयसीसी महिला वनडे वर्ल्ड कप मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यात जोरदार लढत सुरू होती. पाकिस्तानने टॉस जिंकून फिल्डिंगचा निर्णय घेतला. भारतीय फलंदाजी संथ सुरू होती, पण अचानक खेळाडूंना एका विचित्र समस्येचा सामना करावा लागला. भारतीय फलंदाजांवर वारंवार हल्ला होत होता, ज्यामुळे सामना थांबवण्याची वेळ आली. आणि आता हा हल्ला कोण्या व्यक्तीने किंवा प्राण्याने केला नव्हता, तर तो होता कीटकांचा हल्ला. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. फलंदाजी करताना आजूबाजूला हजारोच्या संख्येने कीटक आणि माशा घोंगावत होत्या. केवळ फलंदाजच नव्हे, तर पाकिस्तानच्या विकेट किपरलाही याचा प्रचंड त्रास झाला. वारंवार सामना थांबवून हे कीटक पळवण्याचे काम सुरू होते. आधी सराव सत्रात साप आढळतो आणि आता चक्क चालू मॅच मध्ये कीटकांचा हल्ला. श्रीलंकेमध्ये नेमकं चालू तरी काय आहे? श्रीलंकेची ही क्रिकेट स्टेडियम आता प्राणी संग्रहालय बनत चालली आहेत का, असा प्रश्न पडतो. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? श्रीलंकेच्या मैदानावर वारंवार घडणाऱ्या या घटना योग्य आहेत का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा व व्हिडिओ त्यासोबत शेअर सुद्धा करा.